राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जालन्याच्या दौऱ्यावरती आहे. कार्यकर्ता मेळावा पार पार पडणार आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पूर्वीच हा दौरा जो आहे तो एकनाथ शिंदे यांचा अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे, कारण याच दौऱ्यामध्ये ठाकरेंच्या सेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर हे आता आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करणार आहे. स्वतः आपल्यासोबत आंबेकरजी आहेत. अ, काय सांगाल, तुमचा आज पक्ष प्रवेश होतोय. खरं तर तुम्ही ठाकरेंच्या सेनेला आता जय महाराष्ट्र केलाय, तुम्ही राजीनामा देखील दिलेला आहे.
अ, नक्कीच मी अ, गेली एकोणचाळीस वर्षे ज्या पक्षामध्ये निष्ठापूर्वक काम केलं आहे त्या पक्षाचा मी आज राजीनामा देत आहे. आणि यामागचं काही कारण माझे माझं असंही नाही की मला कुठल्या लोकांबद्दल कोणाबद्दल काही तक्रार आहे. प्रश्न असा आहे की प्रश्न ज्या काळामध्ये बाळासाहेब होते त्या काळामध्ये बाळासाहेबांचं वलयांकित आणि प्रखर विचार यामुळं आम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत असतानाच शिवसेनेमध्ये आलो. मग बाळासाहेबांच्या काळामध्ये आम्हाला खूप मान सन्मान मिळायचा. अगदी तुम्हाला सांगतो, स्वाभिमानानं जगा हे बाळासाहेब म्हणायचे. पण आता काही असे अनुभव येतात की हे स्वाभिमानाऐवजी जर लाचारी आपल्या वाट्याला जर येत असेल तर मला वाटतं आपण एवढे निष्ठेनं जगतोय, निष्ठेनं पक्षाचं काम करतोय आणि आपल्याला एखाद्या लाचारासारखं जर वागवल्या जात असेल तर मला वाटतं मग स्वाभिमानी माणूस तिथं कसा राहून राहू शकेल. आणि म्हणून हा मला निर्णय करावा लागला.
हे कुणामुळे होते?
हे पक्षातलं वातावरणच असं झालं. एक लक्षात घ्या, मी काय म्हणतोय की आता हे बघा, मी राजकारणात आहे, मी काही लपून ठेवत नाही. राजकारणातल्या प्रत्येक माणसाला राजकारणात आल्यानंतर महत्त्वाकांक्षा असतात. मलाही तशा महत्त्वाकांक्षा आहेतच ना. मी नव्वदला विधानसभेचं तिकीट मागितलं होतं, नव्वदला मला पक्षानं दिलं नाही. मी पक्षाचंच निष्ठेनं काम केलं, पक्ष थोडी सोडला. पंच्याण्णवला मागितलं नंतर तरी मला तिकीट मिळालं नाही. नव्याण्णवला मागितलं, मिळालं नाही. दोन हजार चारला मागितलं, मिळालं नाही. त्याचं कारण असं आहे की नव्वदला जे लोक निवडून आले पक्षाकडनं ते तिथं प्रस्थापित झाले म्हणून मला तिकीट मिळालं नाही. पण पक्षानं आदेश दिला, मी मागितलं आणि मी पक्षानं जो उमेदवार दिला त्याचं निष्ठापूर्वक काम केलं. पण चारला काय झालं की मला पक्षाने बोलवलं आणि मला सांगितलं की तू जा, काम कर, सुरुवात कर कामाला, तुझं तिकीट फायनल. मी नगराध्यक्ष होतो तेव्हा. आणि मला दुसऱ्या दिवशी पुन्हा मला सांगण्यात आलं, इकडं सगळ्या लोकांमध्ये झालं आणि दुसऱ्या दिवशी मला सांगितलं तुम्ही नगराध्यक्ष आहे, मग आता तुम्ही विधानसभा लढली तर नगराध्यक्ष आपली नगरपालिका हातातून जाते. आणि माझं दुसऱ्या दिवशीच दोनच दिवसात माझं तिकीट पुन्हा काटलं. तर ठीक आहे, हरकत नाही, ज्याला दिलं मी पुन्हा त्याचं काम केलं. तुम्ही लक्षात घ्या, नऊला परिस्थिती नव्हती, एक दिवस राहिला फॉर्म भरण्याला आणि स्थानिक उमेदवार जे होते खोतकर साहेब ते गेले घनसावंगीला. मला बोलवलं, माझी काहीच तयारी नाही आणि मला सांगितलं की आता तू उमेदवारी तू उमेदवारी अर्ज दाखल कर. मी म्हटलं साहेब हे कसं शक्य आहे, कारण की इथं जालन्यामध्ये आज पंचवीस वीस वर्ष खोतकर साहेब इथं आहेत, त्यांची रचना आहे, सगळं ते आहे, ते घनसावंगीला गेल्यावर इथले सगळं संघटन तिकडे जाईन, मी कसं कर मग का रिकामी ठेवायची जागा, म्हणजे जागा भरण्यासाठी मला दिलं. आणि मग मी तरी आलो, लढलो, मला अठ्ठावन्न हजार मतं पडली. मी पुन्हा कामाला लागलो, म्हटलं हरकत नाही.
म्हणजे केवळ पर्याय म्हणून तुम्हाला उमेदवारी त्यावेळेस दिली गेली.
करेक्ट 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 नाही इलाज म्हणून आता उमेदवारच नाही म्हणून मला दिली. बरं मी ठीक आहे, मी नंतर काम केलं, पूर्ण संघटन बांधणी केली आणि चौदाला उमेदवारी मागितली की मला पुन्हा चौदाला उमेदवारी नाकारली. तरी मी पक्षाचं काम केलं. मी पक्षाच्या विरोधात, एक लक्षात घ्या, मी जोपर्यंत पक्षात होतो मी कधीच पक्षाच्या विरोधात काम केलं नाही. जे करायचं ते आता मी पक्ष सोडून करेल ना. मी पक्षात असताना कधीच पक्षाशी गद्दारी किंवा पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं नाही. पण खंत या गोष्टीची वाटते की मला गोदावरी खोरे महामंडळावर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना माझी नियुक्ती केली, कारण की मला चौदाला आश्वासन दिलं होतं तुम्हाला उमेदवारी नाही, तुम्हाला महामंडळाने एम एल सी करू. ठीक, पक्षाने, आता नाव कशाला, पक्षाने दिलं, आपण पक्षच म्हणू.
कोणी दिलं होतं हे आश्वासन?
आणि मला महामंडळावर कधी माझी नियुक्ती केली फडणवीस साहेब जाता जाता. बरं ठीक आहे, फडणवीस साहेबांनी नियुक्ती केली, तीन महिने मी राहिलो आणि नंतर उद्धव साहेब झाले मुख्यमंत्री. मग खंत या गोष्टीची आहे की अत्यंत अपमानजनकरित्या माझंच महामंडळ बरखास्त करून टाकलं.
फक्त तुमच्या एकट्याचंच महामंडळ,
म्हणजे आता घोसाळकर साहेबांना चेअरमन, आम्ही चेअरमन किती होते, मोजके लोक होतो ना, मी उपाध्यक्ष होतो. घोसाळकर साहेबांचं जे होतं गृहनिर्माण ते तिथं राहिले कायम. ज्योतिताई ठाकरे त्या महिला महिला आर्थिक विकासाच्या होत्या, त्या राहिल्या. म्हणजे मुंबईचे पट्ट्यातले सर्व लोक राहिले, आम्ही मराठवाड्यातले, आम्ही काय, आमचं काही किंमतच नाही ना.
म्हणजे सातत्यानं तुमच्यावर अन्याय झाला असं म्हणताय?
अन्याय तर अपमानकारकरित्या झाला. बरं, येणारे जे काही असतात लोक ते मुंबईचे, तिथं मला काही कळत नाही खूप काय, म्हणजे त्यांना कळत नाही माणसाची किंमत काय आहे, इथं असणाऱ्या माणसाची समाजात काय किंमत आहे. मीटिंगमध्ये काहीतरी बोलणं, त्याला म्हणजे अत्यंत त्याचा अपमान करणं, शेवटी उभं आला या गोष्टीचा सगळ्या. अरे माझ्यानंतर घेऊन तुम्ही अनेकांना कोणाला संघटनेमध्ये मोठमोठे उपनेते, मोठमोठे पदं दिले. अरे मी म्हणजे मला हेच लक्षात आलं नाही की प्रियंका चतुर्वेदी घेतली तुम्ही आणि त्यांना राज्यसभेवर पाठवलं, त्या कुठून आल्या? Congress पक्षामधनं. मनीषाताई कायंदे यांना तुम्ही कुठं पाठवलं? विधान परिषदेवर पाठवलं. मग मला हे म्हणायचं, त्यांना पाठवण्यात आमचं हे नाही, ठीक आहे तुम्हाला योग्य वाटलं ते, पण एका आमचंही कुठंतरी विचार व्हायला पाहिजे. आम्ही निष्ठावंत होतो ना, मराठवाड्यातले होतो ना, आमचाही कुठंतरी विचार व्हायला पाहिजे होता.
तो विचार पक्षाने केला नाही.
पक्षानं केला नाही असंच दिसतंय ना, आता स्पष्ट दिसतंय. अहो एकोणचाळीस वर्ष तुम्ही तुमच्यामध्ये क्षमता असताना तुम्ही निष्ठावंत असताना जर तुमचा विचारच होत नसेल आणि एखादं महामंडळ देऊनही अपमानकारकरित्या ते काढूनही घेतल्या जातं, तर यापेक्षा काय असा हे असायला पाहिजे अपमान माणसाचा. मग ह्या गोष्टीचा उबग आला मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी झाल्या. काही वैयक्तिकसुद्धा अशा गोष्टी असतात की मला हृदयविकाराचा प्रॉब्लेम झाला. अहो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी फोन करून माझी ही घेतली की आता मी तर त्यांच्या पक्षात नाही, त्यांच्याबरोबर गेलो नाही, ते नाराज पाहिजे माझ्यावर, माझ्यावर ते नाराज पाहिजे. पण मी हॉस्पिटलमध्ये असताना फोन आला त्यांचा, भास्करराव किती ब्लॉकेज आहे, किती स्टेंट टाकल्या, मी हॉस्पिटलला येतो, कारण की ते संभाजीनगरलाच होते, मी हॉस्पिटलला येतो. अहो बंदोबस्त लागला तिथं. अहो मी म्हटलं येऊ नका साहेब, अहो आम्ही एवढी काळजी घेतली की म्हटलं साहेब आल्यामुळं आपल्यावर काहीतरी पुन्हा हा विषय असा आहे की राजकीयदृष्ट्या अजून किती निष्ठेनं राहायला पाहिजे की एक मुख्यमंत्री भेटायला येतो आणि मी म्हणतो येऊ नका. आणि माझ्या पक्षाकडनं कोणी मला की हा म्हणजे याला काय झाले विचारपूस सुद्धा नाही झाली, नाही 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 झाली नाही.
म्हणजे तुमच्या प्रकृतीची विचारपूस तुमच्या पक्षातल्या लोकांनी केली नाही असं म्हणतो
खूप म्हणजे एक एक दोन महिन्यांनी मग नंतर आमचे घोसाळकर संपर्क नेते घरी आले. अहो काय हा जालन्यामध्ये पण वाईट वाट वाटतं या गोष्टीचं.
जालन्यात.
शेवटी आता आम्ही तेच करतोय ना, आम्ही जिल्हा स्तरावर काय करतोय नेतृत्व करत असताना, अहो कुठल्या ग्रामीण भागामधला असो शहरातला असतो एखादा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यावर काही संकट आलं, आम्ही जातो, घरी जातो, त्याची चौकशी करतो, विचारपूस करतो, त्याला बळ मिळतं की माझ्या मागं पक्ष आहे, माझ्या मागं.
म्हणजे मागच्या काही दिवसात पक्षानं तुमची दखल घेतली नाही किंवा तुमच्यावर विश्वास
दखल घेतली नाहीच ना हो. दखल काय की हा माणूस, अहो किती, मी तुम्हाला खरं सांगतो, मला एकदा नाही, छगन भुजबळांचे माझे चांगले संबंध होते. एक्क्याण्णवला जेव्हा त्यांनी पक्ष सोडला त्यांनी माझ्यावर प्रचंड दडपण आणलं की तुम्ही पक्ष सोडून माझ्यासोबत राहा, संपूर्ण मराठवाड्याची जबाबदारी तुमच्याकडे देतो. मी म्हटलं नाही साहेब, कारण की ते सेनेत असताना मी त्यांचा कट्टर कार्यकर्ता होतो. मी म्हटलं नाही साहेब, मी शिवसेनेचा निष्ठावंत, मी नाही. एक्क्याण्णवला त्यांनी केलं प्रयत्न, मी गेलो नाही. चौदाला भारतीय जनता पार्टीनं मला इथं युती तुटली तर रावसाहेब पाटील दानवे माझ्याकडं घरी येऊन दोन तास बसले की तुम्ही भारतीय जनता पार्टीकडनं उभं राहा, तुमचा विधानसभेसाठी चौदाला, कारण की सेनेची आणि भाजपची युती तुटली होती चौदाला.
विधानसभेसाठी
मी म्हणलं नाही साहेब क्षमा करा, मी कोण सोडतंय आमदारकी, एक पक्ष जो एवढा मोठा भारतीय जनता पार्टी माझ्या घरी तिकीट घेऊन आले, माझा पूर्ण खर्च करणार होते.
बरं
मी म्हटलं नाही साहेब, रावसाहेब पाटील दानवे. आता मला एक सांगा, ती संधी सोडली. अहो शिंदे साहेब गेले, शिंदे साहेब पक्ष सोडून गेले तेव्हाही माझ्यावर खूप म्हणजे शिंदे साहेबांनी मला बोलले होते. मी अनेकदा म्हणजे हे बघा हा प्रश्न निष्ठेचा, मी निष्ठावंतच होतो.
बरं, आज तुमचा प्रवेश होतोय शिंदेच्या उपस्थितीमध्ये, तुम्हाला तुमच्या नेत्याकडनं काही समजवण्याचा प्रयत्न केला गेला का? कोणाचे फोन संपर्क वगैरे झालेत का?
आता तुमच्या समोरच, आता तुम्ही इथं बसलेले असतानाच मला विरोधी पक्षनेते यांचा फोन होता ना, होता नाही असं नाही ना, बोलले ते.
अंबादास दानवेंचा.
अंबादास दानवे साहेबांचा फोनही होता मला आणि वरी अनेक आता नाव घेत नाही होते ना फोन. पण आता कसं आहे तुम्हाला सांगतो की हे बघा, माणूस जेव्हा मन माणसाचं उबगून जातं की उबगल्यासारखं. आता मला म्हणजे म्हणजे काय मला पाहिजे म्हणून चाललो का मी काही कुठं? अहो जायचं असतं तर मी म्हटलं ना तुम्हाला, मी एक्क्याण्णवलाच भुजबळबरोबर गेलो असतो, चौदाला भाजपचं तिकीट घेतलं असतं, मी आमदार असतो आज, मी आमदार शंभर टक्के असतो. मग तुम्ही म्हणजे आपल्या पक्षातला एवढा निष्ठावंत कार्यकर्ता तुमच्याकडं असताना तुम्हाला गरजच काय बाहेरचे लोक घेऊन त्यांना परिषदेवर पाठवायची? कारण की तुम्हाला ती दृष्टी असली पाहिजे होती ना की आपल्याच पक्षात आहेत, निष्ठावंत आहेत आणि क्षमतेचे लोक आहेत, यांनाच आपण बळ दिलं पाहिजे. दुर्दैवानं ते मिळालं नाही बळ.
बरं, आज तुम्ही राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि तुम्ही अशी सुद्धा खंत व्यक्त केली होती की काही लोक मागून येऊन पुढे जात आहेत, त्यांना विधान परिषद दिली जाते, राज्यसभा दिली जाते, मात्र आपल्याला निष्ठावान असूनही काहीच मिळत नाही. त्याचीच एक काहीतरी निराशा मनामध्ये आहे.
हे बघा, नैराश्य हे माणसाला निष्क्रिय करत असतं. खंत आहे. नैराश्य आणि खंत म्हणजे काय, आपण मराठीमध्ये म्हणतो उसरमा, की आपण ज्या ठिकाणी प्रामाणिकपणानं निष्ठापूर्वक काम करतो त्या पक्षामध्ये आपल्या निष्ठेची दखल घेतल्या जात नाही. मग ही निष्ठा वांझोटी होती, तिला फळच येईनात, म्हणजे ही निष्ठा वांझोटी आहे असं कुठेतरी वाटू लागतं.
बरं,
आणि मग नाविलाजानं, आणि शेवटी कसंही लक्षात घ्या, मी एकनाथ शिंदे साहेबांचं एक बघितलं की कार्यकर्त्यांची ते खूप काळजी घेतात. काळजी कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये ते समरस होतात, सहभागी होतात. माझा स्वतःचा अनुभव, माझ्या हॉस्पिटलमध्ये ते एका राज्याचा मुख्यमंत्री कुठं हॉस्पिटलमध्ये येऊन भेटत असतो का, तोही मी त्यांच्याबरोबर गेलो नाही आणि मी इकडं उबाठामध्ये असताना येत नसतं असं कोणी. पण शेवटी मला वाटतं एकनाथ शिंदे नेते नाहीत, ते हाडाचे कार्यकर्ते आहेत.
म्हणजे त्यांच्याकडे पाहूनच तुम्ही त्यांच्याकडे आज प्रवेश करताय.
अर्थात शंभर टक्के. आणि माझे मित्र आहेत खोतकर साहेब, जुने आम्ही महाविद्यालयीन जीवनातले सहकारी आहेत, मित्र आहेत. एकनाथ शिंदे साहेब, मला असं वाटतं की एक खरंच आता आपण बोलू नाही
एक नवीन दिशा काम करण्यासाठी मिळेल, कारण आता महापालिका निवडणुका तोंडावरती आहे आणि खरं तर जालना महापालिका अस्तित्वात आल्यानंतर पहिल्यांदाच या महापालिकेच्या निवडणूक होत आहेत, त्यामुळं अशा तुमचा प्रवेश होतोय, त्यामुळं अर्जुन खोतकरांना आणि तुम्हाला काम करण्यास आता वेगळी नवी दिशा, एक सुरुवात तुमची होईल.
शंभर. हे बघा, आता इथं कसं आहे की मी जालना नगर परिषदेवर पंचवीस वर्ष नगरसेवक आणि दोनदा नगराध्यक्ष. मी मी नगरसेवकांमधूनही नगराध्यक्ष झालो होतो आणि मी डायरेक्ट जनतेमधनं सुद्धा नगराध्यक्ष झालो होतो. मला तिथल्या कामाचा अनुभव आहे. माझ्या कार्यकाळामध्ये या शहराच्या विकासाची अनेक कामं उभी राहिली. अगदी जालना शहराच्या पाण्याचा जो प्रश्न आहे ती पाण्याची योजनाही माझ्याच काळात झाली. शहरातल्या सर्व लोकांनाही माहिती आहे की भास्कर आंबेकरांच्या कार्यकाळामध्ये खूप चांगली कामं झाली. तर मला वाटतं आता हे बघा, एक लक्ष, एक साखळी आहे. आता इथं आमदार स्थानिक एकनाथ शिंदे साहेबांचे खोतकर साहेब, वर एकनाथ शिंदे साहेब आहेत, डेप्टी सी एम आहेत, पण त्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे आणि माझा अनुभव आहे. ह्या सगळ्यांची जर सांगड घातली तर मला वाटतं शहराच्या काहीतरी रूपाला बदल आल्याशिवाय राहणार नाही, शहरामध्ये विकासाची कामं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लोकांची लोकभावना जी आहे की ह्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास जर करायचा असेल तर त्यासाठी लोक आमच्याकडे आशेनं पाहतात आणि म्हणूनही हे गरजेचं आहे आज निर्णय घेणं.
बरं, कार्यकर्त्यांसोबत काही बोलणं झालं का? शेवटचा
बैठक घेतली, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच मी निर्णय केला आहे. सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं, परिस्थिती सांगितली, पुढची परिस्थिती सांगितली, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि मला एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे, ते मला वाऱ्यावर सोडणार नाहीत.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर. नुकताच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सुपूर्द केलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडेच बघून आपण कार्यकर्त्यांना सुद्धा याबाबत सांगितलं असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि आज त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो जालना शहरात कार्यकर्ता मेळाव्यामध्ये होणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी स्वतः एकनाथ शिंदे हे देखील जालन्यात येणार आहे. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावरच जालन्यात ठाकरे गटाला एक मोठा धक्का जो आहे तो बसलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.